लोकसभा निवडणुकीआधी निवडणूक रोख्यांच्या वैधतेबाबत सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचा निर्णय दिला आहे, अर्थात इलेक्ट्रल बॉन्डविषयी. निवडणूक रोख्यामुळे माहिती अधिकाराचं उल्लंघन होत आहे. पक्षांना मिळणाऱ्या पैशांची, देणग्यांची माहिती जाणून घेण्याचा हक्क मतदारांना देखील आहे, असं सर्वोच्च न्यायालयाने निकाल देताना म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाकडून गेल्या वर्षीच्या एकतीस ऑक्टोबरपासून या प्रकरणात नियमित सुनावणी सुरू होती. न्यायालयाचा निर्णय केंद्र सरकारला मोठा धक्का मानला जात आहे. नेमकी ही इलेक्ट्रल बॉन्डची योजना काय होती, याचा समावेश यामध्ये नेमका कशाचा होता, हे केव्हापासून सुरू झालं होतं आणि सुप्रीम कोर्टाने निकालात नेमकं काय म्हटलंय जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. Electrol bond ही राजकीय पक्षांना देणगीच्या रूपात पैसे देण्याचं एक माध्यम आहे. हे एखाद्या वृ-, वचनपत्रासारखं आहे. भारताचा कोणताही नागरिक किंवा एखादी कंपनी भारतीय स्टेट बँकेच्या निवडक शाखांमधून त्याची खरेदी करून त्यांना हव्या त्या कोणत्याही राजकीय पक्षांना अनामिकपणे, ज्याचं नाव न घोषणा करता दान करू शकतात. भारत सरकारनं दोन हजार सतरामध्ये इलेक्ट्रल बॉन्डची योजना घोषित केली होती. या योजनेला सरकारनं एकोणतीस जानेवारी दोन हजार अठराला कायदेशीररित्या लागू केलं होतं. दोन हजार अठरा रोजी ही योजना लागू झाल्यानंतर या योजनेअंतर्गत भारतीय स्टेट बँक राजकीय पक्षांना धन देण्यासाठी, अर्थात देणगी देण्यासाठी, पैसा देण्यासाठी एक बॉन्ड जारी करू शकते. बँकेचं खातं असलेला आणि के वाय सीची माहिती उपलब्ध कोणताही दाता ते खरेदी करू शकतो. इलेक्ट्रल बॉन्डमध्ये देणाऱ्याचे नाव नसते. योजनेअंतर्गत भारतीय स्टेट बँकेच्या ठराविक शाखामधून एक हजार रुपये, दहा हजार रुपये, एक लाख रुपये, दहा लाख रुपये आणि एक कोटी रुपये कोणत्याही रकमेचे इलेक्ट्रल बॉन्ड इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी करता येतात. निवडणूक बॉन्डसाठी केवळ पंधरा दिवसांचा कालावधी असतो. त्या दरम्यान त्याचा वापर फक्त लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत नोंदणी केलेल्या राजकीय पक्षांना दान देण्यासाठी केला जाऊ शकतो. ज्या राजकीय पक्षांना आधीच्या लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये किमान एक टक्के मतं मिळाली असतील, फक्त त्याच राजकीय पक्षांना या इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून देणगी देण्यास परवानगी असते. योजनेअंतर्गत निवडणूक बॉन्ड जानेवारी, एप्रिल, जुलै आणि ऑक्टोबर महिन्यात दहा दिवसांच्या कालावधीत खरेदी करण्यासाठी उपलब्ध करून दिले जातात. लोकसभा निवडणुका असतील त्यावर्षी केंद्र सरकारद्वारे ठरवण्यात आलेल्या तीस दिवसांच्या अतिरिक्त काळासाठीही ते जारी करता येतात. भारत सरकारने ही योजना सुरू करताना इलेक्ट्रल बॉन्ड देशात राजकीय फंडिंगची व्यवस्था पारदर्शक करेल असं म्हटलं होतं. पण इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून देणगी देण्याची माहिती गोपनीय ठेवली जाते, ज्यामुळे काळ्या पैशाचा यात वापर होण्यास चालना मिळू शकते असा प्रश्न गेल्या काही वर्षामध्ये वारंवार उपस्थित केला गेला. ही योजना मोठ्या कॉर्पोरेट कुटुंबांना त्यांची ओळख जाहीर न करता राजकीय पक्षांना पैसा दान करता यावी म्हणून तयार केल्याची ही टीका मागच्या अनेक वर्षांपासून दोन हजार अठरा पासून केली जात होती. या योजनेला आव्हान देत सुप्रीम कोर्टात दोन याचिका दाखल करण्यात आल्या. पहिली याचिका दोन हजार सतरामध्ये असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स आणि कॉमन कॉज या सामाजिक संस्थांद्वारे एकत्रितपणे दाखल करण्यात आली होती, तर दुसरी याचिका दोन हजार अठरामध्ये भारतीय कम्युनिस्ट मार्क्सवादी पार्टीनं दाखल केली होती.
सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकामध्ये असं म्हटलं आहे की या योजनामुळे भारतीय आणि विदेशी कंपन्यांद्वारे अगणित राजकीय दान आणि राजकीय पक्षांना गोपनीय फंडिंगसाठीचे फ्लडगेट्स अर्थात पुराची दारं उघडी केली जात आहेत. त्यामुळे निवडणुकीतील भ्रष्टाचाराचा मोठ्या प्रमाणावर वैध बनतो आहे असाही दावा करण्यात आला होता. याचिकामध्ये असंही म्हटलं गेलं होतं की इलेक्ट्रल बॉन्ड योजना गोपनीयता नागरिकांच्या जाणून घेण्याच्या अधिकारांचं उल्लंघन करते आहे आणि हा अधिकार संविधानाच्या कलम एकोणीस एक ए अंतर्गत अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एक महत्त्वाचा पैलू असल्याचं म्हटलं गेलं. सुप्रीम कोर्टानं गेल्या काही निर्णयात म्हटलं होतं या इलेक्ट्रल बॉन्डने दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस या पाच वर्षाच्या काळात सर्वात जास्त मदत हे भाजपाला मिळालेली आहे. भाजपाला पक्ष म्हणून इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून निधी मिळाला आहे. त्यामुळे हा धक्का भाजप सरकारला, मोदी सरकारला, केंद्र सरकारला मानला जातोय. केंद्र सरकारने चाललेली ही योजना होती आणि त्यावर आता सुप्रीम कोर्टाने योजनेला रद्द केले आणि नागरिकांचा कुठंतरी नागरिकांपासून ही गोष्ट लपवल्या जाऊ नये, मतदारांसमोर ते सर्व काही दिसावं, नेमकं पैसा देणारा कोण आहे, पैसा कुठून येतोय आणि कोणत्या पक्षाला जातोय हे सगळं पारदर्शक असण्यासाठी सुप्रीम कोर्टानं यावर बंदी आणली, इलेक्ट्रल बॉन्ड योजना रद्द केली. यावर तुमचं नेमकं मत काय आहे नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.